लवकर त्याचा सुरुवातीपासून सकारात्मक समन्वयाने सगळं चालू फॉर्म्युला येतोय एकशे साठ जागा भाजप ऐंशी ते पंच्याऐंशी जागा आपल्या आणि अजित पवार गटाला साठ ते पासष्ट जागा आगे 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 विचारत कि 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 जे होईल ते समन्वयाने संमतीने आणि कुठलाही जे तुम्हाला वाटते तसं काही नाही बैठक सकारात्मक झाली लवकरच आपल्याला निर्णय झालेला दिसेल आज

तात्काळ फाशी द्या ताबडतोब फाशी द्या म्हणून रेल रोको केला आंदोलनं केली सर्व विरोधी पक्ष तत्काळ फाशी द्या म्हणून सांगत होता आणि तोच विरोधी पक्ष आता आरोपीची बाजू घेतो आहे आज दुर्दैवाची बाब आहे खरं म्हणजे जनता उघड्या डोळ्यांनी पाहते म्हणजे मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार हा विरोधी पक्ष करतो आहे आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे मी कालही म्हणालो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने त्यांची झोप उडवलेली आहे आणि म्हणून या अशा अतिशय संवेदनशील प्रकरणामध्ये अशा प्रकारचे आरोप करणं या आरोपाला ही जनता बरोबर योग्य वेळी उत्तर देईल आणि यांची जागा दाखवेल एवढंच सांगतो विरोधकांचे म्हणजे हे दुटप्पी भूमिका आहे ना एक एकदा फाशी द्या म्हणून सांगताय ताबडतोब म्हणजे याला शासन करा आणि दुसरीकडे अशा प्रकारचं हे करून त्या ज्या मुलीच्या बद्दल ज्या पालक जे आहेत आणि जो आक्रोश होता त्याबद्दल कुठलाही विचार न करता फक्त राजकारण करायचं हे राजकारण करणाऱ्यांना ही जनता जी आहे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि बरोबर त्यांचा हिशोब करायचं नवरात्रीपणे कसं